नमस्कार, Recipe circle चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत कुरकुरीत असं व्हेज सँडविच. चला तर मग सुरुवात करूया. साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसारही घालू शकता. आता आपण सर्वप्रथम सँडविचचं स्टफिंग करून घेऊया. त्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, काकडी आणि कोथिंबीर. हे सर्व साहित्य मी एकदम बारीक चिरून घेतलेलं आहे. यामध्ये घालूया शेंगदाण्याचा कूट आणि मी हा थोडासा चिप्सचा चुरा करून घेतलेला आहे. यामध्ये घालूया मीठ आणि तेल घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपलं सँडविचचं स्टफिंग तयार झालेलं आहे. सँडविचसाठी मी 2 ब्रेड घेतलेला आहे. एका ब्रेडवरती मी अगोदर चीजचा पूर्ण स्लाइस लावून घेतलेला आहे व त्यावरती आता आपण तयार केलेलं स्टफिंग सर्व बाजूनी लावून घ्यायचं. स्टफिंग पूर्ण बाजूने लावून घेतल्यानंतर यावरती घालूया चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो आणि यावरती पुन्हा एक चीज स्लाइस पूर्ण लावून घ्यायचं आणि यावरतून ब्रेड घालून थोडंसं प्रेस करून घ्यायचं. आता आपल्याला हे सँडविच मेकरमध्ये शेकून घ्यायचं. तर सँडविच मेकरला अगोदर मी थोडंसं बटर लावून घेतलं. आता यावरती आपण तयार केलेले दोन्ही सँडविच ठेवूया. आता ब्रेडच्या वरतीही आपल्याला दोन्ही सँडविचला बटर लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते असे कुरकुरीत होतात. आता 2 ते 3 मिनिटांसाठी आपण सँडविच शेकून घेऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपलं सँडविच तयार झालेलं आहे. आता हे सँडविच आपण काढून घेऊया. गरमागरम आहे तोपर्यंत त्याच्यात आपण 2 भाग करून घेऊया. तुम्ही बघू शकता सँडविच खूप छान झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.